गौरीशंकर जबराट.
8
7 8.
कडक. अरे लाव रे.
खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, दोन पैसे देतो मला पिचव टाका.
कुणाल कुणाल थांब थांब थांबा.
सगळे व्यवस्थित आहेत? गौरीशंकर, मनोज सगळे व्यवस्थित आहेत? चला साऊंड.
अरे गोविंद अरे गोपाळा, अरे गोविंद अरे गोपाळा, खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका.
गौरीशंकर गौरीशंकर गौरीशंकर.
लाल लाल बागोट गुलाबी शेला.
पार्लेश्वर, तुम्ही जागेवरच तयारी करा, अँगल लावून घ्या, बरोबर आहे. तोपर्यंत तो एक आमचा नाला सोपाराचा मंडळ ऍक्ट करणार आहे. तुम्ही जागेवर जिथे आहात तिथेच तयारी करा. देतो संधी रे, 2 मिनिटं थांबा.
चला सावकाश, चला थोडा मार्ग मोकळा करा.
गौरीशंकर आरामात बाहेर पडा, आरामात बाहेर पडा, जागा द्या, दुसऱ्यांना जागा करून द्या. पार्लेश्वर, तुम्ही जिथे आहात तिथेच उभे करणार आहात, बरोबर आहे. फक्त रोप बांधून घ्या, रोप बांधल्याशिवाय कोणी वर चढणार नाही.